जमीन मालमत्ता नोंदणीनंतर हे काम नक्की करा, अन्यथा तुमची मालमत्ता हातातून जाईल. आपण मालमत्तेची नोंदणी पूर्ण केल्यानंतर बऱ्याचदा आपण एक महत्त्वाचे काम करायचे विसरतो. यामुळे भविष्यात आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. जर आपण त्याकडे दुर्लक्ष केले तर लाखो कोटी किमतीची मालमत्ता आपल्या हातातून जाऊ शकते. काही व्यक्तींना असे वाटते की नोंदणीनंतर आपले काम संपले आहे, परंतु त्यानंतर आणखी एक महत्त्वाची प्रक्रिया शिल्लक असते. जर याची काळजी घेतली नाही तर मालमत्तेचा मालकी हक्क संपुष्टात येऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊ त्याबद्दलची सविस्तर माहिती. मालमत्ता खरेदी केल्यानंतर ती सरकारी नोंदींमध्ये नोंदणीकृत करणे अत्यंत आवश्यक असते. असे केल्यास मालमत्तेची मालकी हस्तांतरित करण्यास मदत करते. मात्र फक्त ही प्रक्रिया पूर्ण केल्यास तुम्ही मालक होत नाही, तर मालमत्ता नोंदणीनंतरही काही महत्त्वाचे कागदपत्रे मिळवणे आवश्यक असते. पूर्ण रक्कम भरणे आणि नोंदणी करणे पुरेसे नाही. याशिवाय तुम्हाला इतर कायदेशीर कागदपत्रे योग्यरित्या मिळवणे आणि जतन करणे देखील आवश्यक असते, जेणेकरून तुम्ही मालमत्तेचे खरे मालक बनू शकाल. तसेच मालमत्ता नोंदणीनंतर उत्परिवर्तन म्हणजेच म्युटेशन झाले नाही तर तुम्हाला कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागेल. अशी अनेक प्रकरणे आहेत जिथे एखाद्या व्यक्तीने मालमत्ता दोनदा विकणे किंवा पहिल्या मालकाने मालमत्ता विकल्यानंतरही त्यावर कर्ज घेणे. जेव्हा एखाद्या खरेदीदाराने नुकतीच नोंदणी केली असेल परंतु नाव बदलण्याची किंवा उत्परिवर्तनाची प्रक्रिया पूर्ण केलेली नसते तेव्हा असे घडू शकते. त्यावेळी भविष्यात मालमत्तेबाबत वाद निर्माण होऊ शकतात. याशिवाय भारत देशात मालमत्तेच्या हस्तांतरणासाठी काही नियम निश्चित करण्यात आले आहे. शंभरपेक्षा जास्त किमतीची कोणतीही मालमत्ता लेखी स्वरूपात हस्तांतरित करून सरकारी उपनिबंधक कार्यालयात नोंद केली जाते. देशभर ही प्रक्रिया लागू केली जाते. तसेच ही प्रक्रिया कायदेशीररित्या मान्यताप्राप्त प्रक्रिया मानली जाते. तुम्हाला हे समजून घेणे आवश्यक आहे की केवळ नोंदणीनंतर तुम्ही मालमत्तेचे पूर्ण मालक बनत नाही. नोंदणीनंतर उत्परिवर्तन नावाचा आणखी एक महत्त्वाचा टप्पा येतो. उत्परिवर्तनानंतर जुन्या मालकाचे नाव रेकॉर्डमधून काढून टाकले जाऊन नवीन मालकाचे नाव जोडले जाते. त्यानंतर तुम्हाला मालमत्तेवर कायदेशीर अधिकार मिळवता येतो. या प्रक्रियेशिवाय तुम्हाला त्या मालमत्तेचे खरे मालक बनता येणार नाही. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.